राज्य साखर संघाचे दिवंगत अध्यक्ष शिवाजीराव नागवडे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त अभिवादन सभेचं श्रीगोंद्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत नागवडे आणि जगताप कुटुंबियांच्या सोबत खंबीरपणे उभा राहणार अशी ग्वाही ज्येष्ठ नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भोस यांनी दिली आहे. ज्येष्ठ नेते शिवाजीराव नागवडे आणि कुंडलिकराव जगताप यांच्या निधनानं राजेंद्र नागवडे आणि आमदार राहुल जगताप यांच्यावरील छत्र हरपलंय. मी जिवंत आहे तोपर्यंत नागवडे आणि जगताप कुटुंबियांच्या बरोबर खंबीरपणे उभा राहणार आहे अशी ग्वाही ज्येष्ठ नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भोस यांनी दिली आहे. राज्य साखर संघाचे दिवंगत अध्यक्ष शिवाजीराव नागवडे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन सभेमध्ये भोस अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी बोलताना भोस म्हणाले की तालुक्याला घोड कुकडीचं पाणी मिळवून देण्यासाठी बापूंनी मोठा संघर्ष केलाय. बापूंना उभ्या महाराष्ट्रामध्ये सहकारी कारखानदारीमध्ये मोठा मान होता. बापूंच्या निधनानं भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. इथून पुढे मी आणि भगवानराव पाचपुते कोणतीही निवडणूक लढवणार नाहीये असं जाहीर करताना भोस यांनी नागवडे आणि जगताप या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची ग्वाही दिली आहे. आमदार राहुल जगताप यावेळी म्हणाले की तालुक्यामधील सर्वसामान्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी पाठबळ देण्याचं काम बापूंनी केलंय. बापू जरी आज आपल्यामध्ये नसले तरी बापूंचे विचार, प्रेरणा आणि आशीर्वाद सदैव आपल्यासोबत आहेत. उद्याच्या काळामध्ये जर कोणी नागवडे कुटुंबियांवरती घाव घालण्याचा प्रयत्न केला तरी तालुक्यामधील सामान्य जनता ढाल बनून नागवडे कुटुंबाचं रक्षण करेल. दरम्यान यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके म्हणाले की बापू ही व्यक्ती नव्हे तर शक्ती होती. संपूर्ण आयुष्यभर बापूंनी सामान्य माणूस आणि त्यांचं हित केंद्रस्थानी ठेवून काम केलंय. बापूंनी सहकार क्षेत्रामध्ये केलेलं काम उल्लेखनीय आहे आणि उद्याच्या पिढीसाठी बापूंचं काम आदर्शवत आहे. तसेच यावेळी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे म्हणाले की सहकारामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून बापूंनी राज्याच्या सहकार कायद्यामध्ये बदल घडवून आणण्याचं काम केलंय. सहकारी संस्थांच्या निवडणुका तीन वर्षांच्या ऐवजी पाच वर्षांनी घेण्याचा कायदा बापूंच्या पाठपुराव्यानं झालाय. सामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्यासाठी बापूंनी सहकारी शैक्षणिक संस्था उभारून तालुक्याच्या विकासाला दिशा आणि गती देण्याचं काम केलंय. बापूंचे विचार आणि संस्कृती आचरणामध्ये आणून समाजहितासाठी सर्वांनी एकत्रित वाटचाल करणं ही बापूंना खरी श्रद्धांजली ठरणार आहे. तसेच यावेळी ज्येष्ठ साहित्यिक तथा सुप्रसिद्ध कादंबरीकार प्राध्यापक व बा बोधे म्हणाले की सुस्तावलेल्या समाजाला जागा करण्याचं काम आजचे मराठी साहित्य करत आहे. आजही काही समाज घटकांमध्ये शेतकऱ्यांबद्दल चुकीच्या धारणा आहेत. बापू हे गांधीवादी विचारांचे होते. अशी माणसं लाभणं हे सर्वांचं सौभाग्य आहे.
बापूंनी सहकार, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात जिद्दीनं काम केलंय. समाजहित डोळ्यासमोर ठेवून काम करताना जीवनाकडे आनंदानं बघायला शिका आणि जीवनावरती प्रेम करा, हीच बापूंना खरी श्रद्धांजली ठरणार आहे. यावेळी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अण्णा शेलार, नागवडे कारखान्याचे माजी उपाध्यक्ष भगवानराव पाचपुते, बाळासाहेब गिरमकर आदींची अभिवादनपर भाषणे झाली आहेत. अनुराधा नागवडे, धनसिंग भोयटे, विठ्ठलराव काकडे, केशवराव मगर, सोपानराव थिटे, प्रेमराज भोयटे, प्राचार्य एकनाथ खांदवे, अर्चना गोरे, प्रशांत दरेकर, हरिदास शिर्के आदी यावेळी इथे उपस्थित होते.
आज आदरणीय बापूंच्या पंच्याऐंशीव्या जयंतीच्या निमित्तानं बोधे सरांचं या ठिकाणी जीवन त्यांना कळाले होई मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना घ्यायचं. पण निश्चित स्वरूपात बापूंच्या आठवणी, बापूंचे संस्कार हे आपल्या सर्वांच्या मनात जशाच्या तसे आहेत. आदरणीय बापूंनी आपलं जीवन जगत असताना नेहमी सहकारी चळवळीच्या माध्यमातून ग्रामीण भागातला माणूस उभा करण्यासाठी प्रयत्न केला. सहकाराची चळवळ एका बाजूला वाढवत असताना शिक्षण संस्थेचं सुद्धा जाळं त्या ठिकाणी नेहमी वाढवण्याचा प्रयत्न केला आणि या शिक्षण संस्थेच्या जाळ्याच्या माध्यमातून गोरगरीब लोकांची मुलं त्या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण उपलब्ध करून दिलं. गोरगरीब मुलांना त्या ठिकाणी शिक्षक म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागेवर त्या ठिकाणी पदांवर नोकरीची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिली. आणि म्हणून आपली हयात ज्यांनी कुठल्या पदाचा कुठल्याही विषयाचा विचार न करता सर्वसामान्य माणसाला मोठं करण्याचं काम केलं, असे आज आपल्या सर्वांचं दैवत बापू आज आपल्यात खऱ्या अर्थानं नाहीत.
या ठिकाणी बापूला जाऊन आज चार महिने झाले आणि दहा वर्ष <clears throat> बापूची या ठिकाणी वाढदिवस साजरा होत होता आणि अकराव्या वर्षी अकरावा वाढदिवस बापू नसताना आज बापूची जयंती साजरी करण्याची वेळ तुमच्यावर आमच्यावर आली. जन्म म्हटलं की मृत्यू अटळ, मृत्यू कोणाला टळलेला नाही, त्याप्रमाणे बापूला जावं लागलं. खरं तर माझ्या अगोदरच्या अनेक कार्यकर्त्यांनी बापूच्या जीवनातल्या सहकार्यातल्या आणि शैक्षणिक क्षेत्रातलं काम किती मोठं आहे आणि कशा पद्धतीने हा तालुका उभं करण्याचं काम गेले बापू बापूंनी चाळीस पन्नास वर्ष केली. खरं तर बापूंनी या तालुक्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय मोठं काम उभं केलं.
आणि घोडचं पाय कुकडीचं पाणी खा घोडचं पाणी कुकडीचं पाणी खऱ्या अर्थाने विसापूरमध्ये सोडण्याचं काम, ज्यांचं आता चार दिवसापूर्वी निधन झालं, ते आदरणीय कैलासवासी शिवाजीराव देशमुख, त्यावेळेस ते इरिगेशन मंत्री होते आणि गांधी नावाचे चीफ सेक्रेटरी होते इरिगेशनचे. त्या मिटिंगला मी पण बापूबरोबर हजर होतो. गांधी हे सचिव चीफ सेक्रेटरी होते. एक तास ते या कामाला कबूल नव्हते, पण बापूचा आग्रह आणि शेवटी शिवाजीराव देशमुखांना सांगावं लागलं की गांधी साहेब, कुकडीचं पाणी विसापूरमध्ये सोडायचं, कसं सोडायचं ते तुम्ही मला सांगू नका, ते सुटलं पाहिजे. आणि शेवटी तो निर्णय झाला, त्याचा साक्षीदार मी. या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे, कार्यकर्ता त्याचा प्रपंच मोठा झाला झाला पाहिजे, म्हणून खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं काम बापूंनी या ठिकाणी केलं.
का मराठीकडं माणसं पाठ फिरवतील असं कधी कधी वाटत राहतं. फार गमतीदार माणसं वाटायला येतात. मी पहिलीच्या वर्गात असताना एकदा खिडकीतनं बाहेर बघत होतो, गुरुजी शिकवत होते आणि गुरुजी आले आणि मला मारायला सुरुवात केली. काय बघतो खिडकीतनं बाहेर? मी म्हणलं लिंबाच्या झाडावर माकड बसले. गुरुजी म्हणले मूर्ख आहेस, माझ्याकडे बघ मग कळेल माकड कसा असतो. सगळा वर्ग हसायला लागला. गुरुजींनी मला सोडलं आणि बाकीची धोपटून काढली. मी कधी कधी ते गुरुजी आजही मला भेटतात, नमस्कार करून उभा राहतात. त्या काळात कुत्र्यासारखं मारायचे. मला वाईट वाटतं ते खरं म्हणजे कधी कधी वाटतं नमस्कार सुद्धा यांना करू नये, कारण विद्यार्थ्यांना मारण्यापलीकडं काही आहे हे त्यांना माहीतच नव्हतं. म्हणजे मारण्याच्या पलीकडंही एक शब्दांचा प्रदेश शिल्लक उरतो याची जाणीवच नसलेले शिक्षक. आणि काही शिक्षक खूप चांगले हे लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना समजावून घेणारे वगैरे, प्रतिकूल परिस्थितीची टक्कर देत देत उभा राहणारी जी मुलं असतात ना, शेवटी काय आहे शिक्षक काय आणि आपले पालक काय. मला तर नेहमी वाटतं की आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, आपण आपलं अंगण स्वच्छ ठेवतो, आपण आपली बाग स्वच्छ ठेवतो, घरातल्या साऱ्यांची कपडे आपण स्वच्छ ठेवतो, पण ओठातली वाणी आपण स्वच्छ ठेवतो का? नाही. तिकडं सतत आपण दुर्लक्ष करत राहतो. खरं म्हणजे आपल्या ओठातली वाणी अमंगळ असता कामा नये. अलीकडं लोकांना शिवीशिवाय जमतच नाही. काय भयानक शिव्या पूर्वी द्यायच्या. आमच्या आई तर तीन तीन चार चार ओळींच्या शिव्या द्यायची. माझ्या पुस्तकात मी लिहून ठेवले, आमच्या आईची शिवी म्हणजे कसं, पहिलं वाक्य तुझा उच्चारला मुडदा, दुसरं वाक्य, तुला जाळाय न्याला धडाधडा किसनाबाईवर. आता मी एक विचार करतो की ती जी बोलत असेल, मला आज ते साहित्य वाटतं, हे लक्षात घ्या. याचं कारण मला जे मॅटर लागतं ना लेखनासाठी ते आमच्या आईनंच पुरवलं. मला एक जाणवलं की प्रचंड ताकद त्यांच्या शब्दामध्ये आहे. आमच्या आईला म्हटलं, एवढ्या बायका पंढरपूरला जातात, तू का जात नाही? ती मला म्हणली, कशाला जायचं, देवाच्या दारात मळण, भक्ताच्या घरात शिळ. एकाच वाक्यात ही ताकद आहे, हे लक्षात घ्या. मी झोपून वाचायचो ना, आई म्हटली जेवायला ये, तर मी म्हणायचो इथंच जेवण आण, झोपूनच जेवायचो. तर आई मला म्हणायची, एक रपाटा पाटीत घालायची आणि म्हणायची, राजा विलासी आणि कांद्याचं टोपलं पलंगापाशी. हे सहज बोलत असे बघा, हे कुठून येत असेल? माझी बहीण तोंडाला पावडर लावायला लागली ना पाच सहा वर्षाची मुलगी, तर आमची आई म्हणायची, कशाला पावडर लावती, नाक नाही जाग्यावर नकरा पाच बिग्यावर. हे किती सहज बोलणं आहे बघा. मी आज विचार करतो, अरे खरं साहित्य तिथं होतं. महाराष्ट्र राज्य मराठी भाषा विकास संस्थेचं ऑफिस मुंबईला आहे. माझ्या नावावर नव्वद कादंबऱ्या आहेत. मी जे ग्रामीण शब्द साहित्यामध्ये आणले त्याचा शब्दकोशामध्ये समावेश त्यांना करायचा होता. रोज एक दिवसाआड मला फोन यायचा. एके दिवशी मुंबईवरनं मराठी भाषा विकास संस्थेच्या अध्यक्षा वसुंधरा पेंडसे नाईक त्यांचा फोन आला आणि त्या मला म्हणाल्या, बोधे सर, तुमच्या कादंबरीत एक शब्द मला अडलाय. मी म्हटलं कुठला? म्हणाले वाक्य असं आहे, रामा भंजाळला. म्हणले भंजाळणं म्हणजे काय? मी म्हटलं त्याचं काय आहे मॅडम, शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर त्याला समांतर जाणारी दुसरी आमची साताऱ्याकडची म्हण सांगावी लागेल.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.